नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी कोणकोणत्या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळण्याची अत्यंत आवश्यकता आहे, त्यासंबंधित संपूर्ण जिल्ह्याची माहिती ऐकून घ्यावी, जेणेकरून कर्जात बुडालेला शेतकरी आहे, अनेक दुष्काळी संकटामुळे होरपळून गेलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी हे मिळणे अत्यंत आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये 34 जिल्ह्याची यादी तर बघा, मुंबई आहे पल्ला, ठाणे, मुंबई उपनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नागपूर, लातूर, जालना, बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, पुणे, सोलापूर, अमरावती, वर्धा, बीड, यवतमाळ, परभणी, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, अहमदनगर, सातारा, रायगड, परभणी, भंडारा, उस्मानाबाद, मुंबई शहर, नांदेड, धुळे, पालघर, चंद्रपूर. शेतकरी मित्रांनो, हे झाली महाराष्ट्रातील जिल्हे. या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे अत्यंत आवश्यकता आहे, कारण मागील 4 ते 5 वर्षाच्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे प्रत्येक शेतकऱ्याचं पीक हे नेस्तनाबूत झालं आहे व पीक हे पूर्ण कोलमडलं. त्यामुळे आर्थिक अडचणीमध्ये हा आपला शेतकरी सापडला आहे. त्यामुळे कर्ज उचलल्यानंतर कर्जाचा भरणा करायचा कसा, हा भला मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलेला होता. त्यामुळे बहुतांश शेतकरी हे कर्ज हे भरू शकलेले नाही. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये 2017मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कर्जमाफीची योजना अंमलात आणली होती. त्यामध्ये 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ हे करण्यात आलेलं होतं. तर त्या काळामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचं, ज्या शेतकऱ्यांचा 1.5 लाखापर्यंत कर्ज थकीत होतं, त्या शेतकऱ्यांचं 2016पर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ करण्यात आलं आहे. पण त्याच काळामध्ये बहुतेक शेतकरी हे 1.5 लाखाच्या वर कर्ज थकीत होते. म्हणजे 1.5 लाख, 1,60,000, तर काही शेतकऱ्यांचं 1,70,000 होतं, तर काही शेतकऱ्यांचं 1,80,000 होतं, तर काही शेतकऱ्यांचं कर्ज हे 2 लाखापर्यंत होतं. काही शेतकरी या शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंत कर्ज हे थकीत होतं. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना वरील 1.5 लाख रुपये हे भरणं हे अत्यंत कठीण होतं. त्यामुळे त्यांचं कर्ज हे थकीत स्वरूपात 2017मध्ये देखील राहिलं आणि त्याच कर्जावर व्याजावर व्याज लागत गेलं. त्याच्यानंतर सत्ता बदलली आणि मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे साहेब. त्यांच्या काळातसुद्धा त्यांनी कर्जमाफी ही योजना आणली होती.
पण त्या कर्जमाफी योजनेमध्ये बहुतांश शेतकरी हे कर्जामध्ये कर्जमाफीचा लाभ देखील मिळाला, पण बहुतेक शेतकरी हे कर्जमाफीच्या लाभापासून वंचित देखील राहिले. कारण शासनाचा नियम व जाचक अटी व त्यांचे निकष याच्या धोरणामध्ये शेतकरी हा कोलमडला जात आहे. कारण सरसकट कर्जमाफी हे शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे असे अनेक कमेंट शेतकऱ्याच्या भरभरून येत आहे की शेतकऱ्यांना 2023पर्यंत कर्जमाफी मिळायला पाहिजे आणि जो रेग्युलर कर्जधारक शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना किमान 50,000 रुपये सानुग्रह राशी 2023मधल्या रेग्युलर शेतकऱ्यांना मिळावी असा देखील शेतकऱ्यांचा कमेंट येत आहे. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे 2019 ते 2023पर्यंत थकीत आहे अशा शेतकऱ्यांचं देखील सरसकट कर्ज हे माफ करावं अशा देखील कमेंट शेतकऱ्यांच्या आपल्या व्हिडिओच्या खाली येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे हा बहुत खूप मोठा महत्त्वाचा मुद्दा असून शेतकऱ्यांचा राज्य शासनाने व केंद्र शासनाने शेतकऱ्यांच्या बाबीचा संपूर्ण विचार करता, कारण मागील जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये दुष्काळी परिस्थिती ही सदृश्य परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्याचं पिकाचे मातेरे झाले व शेतकऱ्यांवर काळोख असा पसरला होता. त्याच्यानंतर कुठंतरी सावरासावर केली शेतकऱ्यांनी, त्याच्यानंतर परत परत दुबार पेरणी करून पीक उभं केलं. पण ह्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये हा परत पुन्हा नोव्हेंबर महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यानी पावसानं धुवाधाड फायरिंग केली व त्यामधील देखील पिकाचा चारामेंढा झाला व पूर्णतः पीक हे नेस्तनाबूत झालं. आता ह्या कर्जाचा जे काही आपण कर्जाची उचलन करतो बँकमार्फत, सोसायटीमार्फत, त्या कर्जाचा भरणा आता शेतकऱ्यांनी कसा करावा हा मोठा प्रश्न आहे. कारण हातात तोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या अवकृपेमुळे हिरावला जातो. त्याच्यानंतर कुठंतरी 2-4 क्विंटल माल शेतकऱ्यांच्या पदरी पडतो. त्यामध्ये देखील जेव्हा सोयाबीन कापसासारखा माल हा शेतकरी विक्रीस बाजारपेठेमध्ये नेतो, बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर सोयाबीनच्या पिकाला भाव आहे 4600 रुपये. त्याच्यानंतर तिकडे बाजारपेठेमध्ये तो जो बाजार समितीमध्ये माल टाकतो, माल टाकल्यानंतर तिकडे दलाल येते, दलाल बोली लावते, तर 4100च्या वर तर शेतकऱ्याची सोयाबीन आता आजच्या तारखेला जात नाही. हे मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे केलेला खर्च एकरी 20,000 रुपये शेतकऱ्यांना सोयाबीनचा खर्च आहे. 3 क्विंटल सोयाबीन होत आहे, लावले 20 काढले 15, 5,000 रुपये मायनसमध्ये हा शेतकरी असून आता उचललेलं कर्ज 31 मार्चच्या आत कसं भरायचं हा देखील मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आहे. त्यामुळे शासनानं संपूर्ण बाबीचा विचार करत न जो एका दाण्याचे हजार दाणे करतो, जो अख्ख्या जगाचं पोट भरतो, त्याच पोशिंद्याला जर सरसकट कर्जमाफीची वेळ आली आहे तर ती कर्जमाफी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर विद्यमान मुख्यमंत्री व विद्यमान पंतप्रधान यांनी विचारात घेऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी ही द्यावी अशी हे रास्त मागणी आहे. कारण सरकार जर शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव जर देऊ शकत नसेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देखील माफ करून द्यावी. उद्योगपत्यांचे कर्ज मोठे मोठे आकडेवारीचे माफ होऊ शकतात, तर आम्हा सामान्य शेतकऱ्यांचं 2 लाख, 2.5 लाख, 3 लाखापर्यंत, 1 लाखापासून हे खूप मोठं काही कर्जाचा आकडा नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 31 मार्चच्या आत कर्जमाफीचा सरसकट लाभ द्यावा. त्यासंबंधित शासनानं GR काढावा. लोकसभेचे जे निवडणुकीचे वारे सुरू आहे त्या वाऱ्यामध्ये एखादा भाग म्हणून कर्जमाफीचा सरसकट कर्जमाफी घोषित करावी, ज्यामुळे शेतकऱ्यांना कुठंतरी थोडा आर्थिक पाठबळ मिळेल व शेतकऱ्यांच्या ज्या काही आर्थिक बाबी आहे त्या कुठंतरी सावरासावर होईल व शेतकऱ्यांच्या घरी असणारा गोडधोड कार्यक्रम तो थोडा सावरा होईल व शेतकऱ्यांना आता समोर जाऊन नवीन कर्जाची उचलन करता यावी व समोरील खरीप हंगाम योग्य पद्धतीने करता यावा. यामुळे शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने कर्जमाफीचा हा मोठा निर्णय घ्यायला पाहिजे व सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला पाहिजे अशी महाराष्ट्रातील सर्व 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे. अशा भरभरून कमेंट येत आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपले दोन उपमुख्यमंत्री आहे, एक म्हणतात दोन आहे आणि एक मुख्यमंत्री आहे. या तिघांनी शेतकऱ्यांचं जर खात असन, शेतकऱ्यांचं पेत असेल तर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करायला काही हरकत नाही. कारण शेतकरी जर पिकवला नाही तर यांच्या दोन टायमाच्या ताटामध्ये एकही अन्न पडणार नाही. हे देखील वास्तव माहीत असून देखील शेतकऱ्यांविषयी कर्जमाफीचा निर्णय घ्यायसाठी यांना बैठका घ्यावं लागते व शेतकऱ्यांना कर्जमाफी करून घ्यायसाठी आंदोलने करावं लागते. हे मोठी दुर्दैवाची बाब आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि उजव्या साईडला सबस्क्राईब नावाची बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत न चुकता येत राहील. शेतकरी पुत्रासाठी सबस्क्राईब फक्त करा. सबस्क्राईब करासाठी काही पैसे लागत नाही, आपल्याला फक्त क्लिक करायचं काम आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना व्हावी अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आता बघूया सरकार काय करते काय नाही करत, कारण आता निवडणुकीचे वारे लागले आणि पीक विमासुद्धा आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात काही जिल्ह्यामध्ये जमा होत आहे, तर काही जिल्ह्यामध्ये अद्यापही शेतकऱ्यांनी डोळे लावून टक लावून वाट बघत आहे विम्याकडे, कधी पैसे येईन खात्यामध्ये असे. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, नक्की करा. धन्यवाद.